स्पर्श करत असताना मनामध्ये आगळा वेगळा आनंद निर्माण होत आहे, कारण की आज संपन्न होत असलेला हा अनुसरण विधी तथा मोहपहार सोहळा आणि हे जे कार्य आहे हे सहजासहजी कोणाकडून घडत नसतं, परंतु हे कार्य ज्यांच्याकडून घडत आहे असे आजचे जे दीक्षार्थी आहेत, पहा कसा हा दुग्ध शर्करा योग आहे. एक आहे मुलगी आणि एक आहे आई, या दोघीही सोबत या ठिकाणी परमेश्वराला अनुसरत आहेत. आणि खरोखर हा नयनरम्य अद्वितीय सोहळा आपण आपल्या नयनांनी या ठिकाणी टिपत आहोत. या ठिकाणी जे दीक्षा घेत आहेत, अनुसरण घेत आहेत, अशा कुमारी सोनालीताई दत्तात्रय सावंत, राहणार नाशिक, आणि त्यांच्याच मातोश्री त्या म्हणजे शकुंतलाताई दत्तात्रय सावंत. खरोखर या ठिकाणी यांनी सर्व तनमन धनाचा सर्वस्वाचा त्याग करून परमेश्वराला या ठिकाणी समर्पण करत आहेत. तरी सर्वांनी आपण या दोघींचंही टाळ्यांच्या गजरात स्वागत करूया. एक वेळचा प्रसंग आहे. तर आता दीक्षाविधीचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होणार आहे. मी गुरुवर्यांना विनंती करतो की आपण या ठिकाणी यावं आणि दीक्षार्थींचं या ठिकाणी अनुसरणामध्ये. तर आजचे जे दीक्षार्थी आहेत ते मामाजींना निमित्त करून संन्यास धर्मामध्ये पदार्पण करीत आहेत. तरी मी दीक्षा मंत्र म्हणण्याकरता विनंती करतो धर्मकुमारी इशिताताई महानुभाव.
सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय. सोचमी दीन कुकर्मी अधर्मी वासनावसी, चुकलेल्या प्रवाशाला रक्षिबा शरणागता, तुझ्याची मार्गी चालावी तुझेची चिंतन भावे, संन्यास साधण्यासाठी रक्षिबा शरणागता, तव आज्ञा मोडुनी झाले ननु.
अनुसरण सर्वदा पदरी घेई तू आता, रक्षिबा शरणागता. सोडूनी भव संसार तुझ पायी विसावलो, स्फूर्ती व बल देऊनी रक्षिबा शरणागता. गतानंता जन्मांतरी अर्जिले पाप पर्वत, संसारी ओखटे केले रक्षिबा शरणागता. सर्वेशा करुणावंता पतितोद्धारक प्रभो, परधर्मी स्थिर होण्या रक्षिबा शरणागता. हे देह जिजावे धर्मी चिंचल चित्त आवरी, चिंतनी चिंतन व्हावे रक्षिबा शरणागता. परधर्माचे संकेत प्राणाहुनी जपेन मी, गुरु आज्ञा प्रतिपादीन रक्षिबा शरणागता, रक्षिबा शरणागता, रक्षिबा शरणागता. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय.
धन्यवाद ताई. एक वेळचा सुंदर प्रसंग या ठिकाणी मला आठवतोय. माहीमभट्ट तथा क्रियानिरूपण करत असताना माहीमभट्ट आमच्या सर्वज्ञांना विचारतात, जी जी जे जे पुण्य ते ते दानात्मक असे, तरी दाना माझी कवन दान उत्तम. म्हणजे आपण जे काही दान करतो, अनेक प्रकारचे विविध प्रकारचे वस्त्र असतील, विविध प्रकारच्या वस्तू असतील, धातू असतील, अनेक प्रकारचं आपण दान करत असतो, परंतु या दानामध्ये सर्वश्रेष्ठ दान ते कोणतं, यावरती आमचे सर्वज्ञ म्हणतात, अन्नदान ते उत्तम गा, ते मनुष्यत्वाचे सार. म्हणजे अन्नदान केल्याने आपल्याला हा मनुष्य देह मिळत असतो, मनुष्य जन्म प्राप्त होत असतो. कितीतरी कित्येक तरी चौऱ्याऐंशी लाख योन्या गेल्यानंतर आपल्याला हा मनुष्य देह मिळालेला आहे. आणि खरोखर या मनुष्य देहाचं सार्थक आपण या ठिकाणी करायला हवं. नाहीतर जन्म मरण जन्म पुन्हा खेळ चाललेला, रहाटगटिकेप्रमाणे जन्माला येणे, परत मृत्यू, संसार बंधनामध्ये अडकणे, यापासून आपल्याला कधीतरी एकदा सुटायचं आहे. त्यामुळे आमचे पक्षकार खूप छान म्हणतात की संसाराचा त्रस आणि भल्याची चाड व्हावी. हा दुःख कष्टदायी जो संसार आहे त्या संसाराचा संसारात राहून आपल्याला त्रास उत्पन्न व्हायला हवा आणि खरोखर त्या भल्या अशा त्या परमेश्वराची चाड उत्पन्न व्हायला हवी. आणि ती चाड या ठिकाणी आपल्याला आजच्या दीक्षार्थींमधून खरोखरच दिसून येत आहे. तर या ठिकाणी मी आपला जास्त वेळ घेणार नाही. यानंतर ज्यांचे आपल्याला विचार ऐकायचे आहेत असे महंत संतराज बाबाजी बिडकर दादांना मी विनंती करतो.